कार्तिक संतापून आईकडे रोखून पाहत म्हणाला आई किती वेळा तुला सांगितलंय तुझ्या खोलीत शांत बसून राहा तरी तू ऐकत नाहीस असं कोणतं महत्वाचं काम निघालं होतं की तुला बाहेर यावं लागलं तो आपल्या वृद्ध आईवर ओरडत होता तेव्हा उषाताईने शांतपणे उत्तर दिलं बाळा हंड्यातलं पाणी संपलं होतं प्यायला पाणी हवं म्हणून बाहेर आले आणि तसंही त्या खोलीत जीव गुदमरतो म्हणून विचार केला थोडी ताजी हवा घ्यावी अगं आई तुला माझं बोलणं समजत नाही का कार्तिक चिडून म्हणाला ईशा बाजारातून येतच असेल तिने तुला बाहेर पाहिलं तर तमाशा होईल असं म्हणत त्याने उषाताईंना अक्षरशः त्यांच्या नेलं उषाताई खाटेवर धपकन आदळल्या त्या शून्य होऊन शून्यात नजर लावून बसल्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते त्या आठवू लागल्या तो दिवस जेव्हा कार्तिक अठरा वर्षांचा होता त्याचा भीषण अपघात झाला होता पंधरा दिवस सिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते पण प्रकृतीत काही सुधारणा नव्हती यशवंतराव तळमळत कधी डॉक्टरांकडे भीक मागत होते तर कधी वॉर्ड बाहेर कोसळून रडत होते उषाताई मात्र एका कोपऱ्यात उभ्या राहून नर्सची विनवणी करत होत्या तेवढ्या डॉक्टर आय सी यूमधून मधून बाहेर आले आणि यशवंतराव क्षणाचाही विलंब न लावता त्यांच्या पाठीमागे धावले डॉक्टर यांचे पाय धरत ते रडवेल्या आवाजात म्हणाले डॉक्टर साहेब काहीही करा पण माझ्या कार्तिकला वाचवा मी तुमचं आयुष्यभर ऋणी राहीन डॉक्टरांनी सुस्कारा टाकत उत्तर दिलं काका आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत पण परिस्थिती गंभीर आहे लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल एकूण खर्च दोन लाख रुपये येईल तुम्ही पैशांची व्यवस्था करा आम्ही लगेच ऑपरेशनला सुरुवात करू हे एकताच यशवंतरावांची धावपळ सुरू झाली एका मागोमाग एक अनेक दारं ठोठावली पण कसा बसा एक लाख रुपयांची झाली त्यांची पाहून लगेच आपल्या नवऱ्याला फोन केला जावई क्षणही न गमावता उरलेले लाख रुपये हातावर ठेवले शेवटी डॉक्टरनी कार्तिकचे यशस्वी ऑपरेशन केले आणि त्याचा जीव वाचवला हळूहळू वेळ सरकला मोठ्या कष्टाने यशवंतरावांनी त्याला इंजिनिअरिंग शिकवलं अखेर एका मोठ्या कंपनीत नोकरी लागली आणि मग एक दिवस कार्तिकने आम्हाला सांगितलं माझ्यासोबत शिकणाऱ्या ईशासोबत मला लग्न करायचं आहे ईशा दिसायला सुंदर होती आणि बोलायला हजर जबाबी दोन चार भेटीतच दोघांना वाटायला लागलं होतं की ते एकमेकांसाठीच बनले आहेत पण कार्तिकच्या आई वडिलांना ईशाचं वागणं अजिबात आवडलं नाही तिचं बोलणं बोलण्याची पद्धत सगळंच त्यांना खटकत होतं दुसरीकडे ईशाच्या आई वडिलांनी दुसऱ्या जातीतल्या या लग्नाला ठाम नकार दिला होता पण दोघांनी कुणाचंही ऐकलं नाही शेवटी घरच्यांच्या दोघांचं लग्न झालं आणि मग तेच घडलं ज्याची भीती मनात होती ईशा एवढी तिखट स्वभावाची होती की घरात सतत वाद व्हायचे सासू सासऱ्यांसोबत राहणं तिला मान्यच नव्हतं काही दिवसातच तिने कार्तिकला भाड्याच्या घरात राहायला नेलं त्या दिवसानंतर कार्तिक कधीही आई वडिलांना भेटायला आला नाही त्यांना कित्येकदा आजार पण आलं त्याला कळवूनही तो आला नाही दिवाळी दसऱ्यालाही तो फोन करत नव्हता मुलाच्या या बेफिकरीने यशवंतरावांना जबर धक्का बसला ते गप्प गप्प राहू लागले एक दिवस अचानक त्यांच्या छातीत वेदना झाल्या ते डळमळत खाली कोसळले उषाताईंना क्षणभर काही कळेना घाबरून त्यांनी ताबडतो शेजारी राहणाऱ्या सुमन आत्याला बोलावलं दोघींनी बस त्यांना सावरलं आणि खाटेवर झोपवलं डॉक्टर आले तपासणी केली आणि म्हणाले हृदयविकाराचा झटका आलाय उपचारात उशीर झाला असता तर धोका वाढला असता उषाताईने पुन्हा पुन्हा कार्तिकला फोन केला पण तो ऐकण्याऐवजी उलट आईलाच ओरडत होता त्यावेळी वेदिकाला वडिलांच्या तब्येतीबद्दल कळलं ती एका क्षणाचाही विलंब न लावता नवऱ्यासोबत तडक घरी आली घरात शिरताच तिने वडिलांना घट्ट कवटाळलं आणि अश्रू आवरत म्हणाली बाबा काळजी करू नका आम्ही तुम्हाला चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो पण आयुष्यभर आपल्या जावयाच्या उपकाराखाली दबलेल्या यशवंतरावांना हे नको होतं त्यांनी डोळ्यातलं पाणी पुसलं आणि अस्पष्ट आवाजात म्हणाले वेदिका बाळा मला हॉस्पिटलमध्ये जायचं नाही तू आलीस ना आता मी लवकर बरं होईल त्या दिवसापासून वेदिका दिवसरात्र त्यांच्या सेवेत गुंतून गेली वेळेवर औषधं द्यायची खाऊ घालायची पाय दाबत बसायची बाबांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती हसून म्हणाली बाबा आम्ही लहान असताना तुम्हीही आमच्यासाठी हे सगळं केलं होतं ना आता माझी वेळ आहे मला थांबवू नका तिच्या प्रेमळ स्पर्शाने यशवंतरावांच्या डोळ्यात पाणी तरळलं त्यांनी तिला आशीर्वाद द्यायला हात डोक्यावर ठेवला पण तोच हात अचानक निढळ झाला आणि हे दृश्य पाहून उषाताईंच्या अंगावर काटा आला पायाखालची जमीन सरकली वेदिका आपल्या मृत वडिलांच्या शरीरावर कोसळली आणि हंबरडा फोडून रडू लागली घरात आला होता त्यांच्या भेटीसाठी यशवंतराव जिवंतपणी तडफडले तोच मुलगा त्यांच्या मृतदेहाला अग्नी देण्यासाठी झटपट हजर झाला पण त्याच्या चेहऱ्यावर पश्चातापाचा लवलेशही नव्हता औपचारिकता पूर्ण करताच तो आणि त्याची पत्नी लगेच निघून गेले उषाताई मात्र नवऱ्याच्या निधनाच्या धक्क्याने दिवसेंदिवस अधिक अशक्त होत होत्या मोठा आजार नव्हता पण मन शांत नसेल तर शरीर नवऱ्याच्या पेन्शनच्या तुटपुंजा रकमेवर त्या दोन वेळच्या जेवणाची आणि औषध पाण्याची तोंड मिळवणी करत होत्या घरच्या पडवीत एकट्याच पडून राहत होत्या आणि थरथर त्या हाताने कस तरी दोन वेळची भाकरी बनवत होत्या दुसरीकडे वेदिका आईची नेहमी विचारपूस करत होती काही दिवस तिच्यासोबत राहून तिला आधार देत होती पण कार्तिक आणि ईशाला आता भीती वाटू लागली होती आईच्या नावावर असलेलं घर बहीण आणि भाऊजी हडपणार तर नाहीत ना या शंकेने कार्तिकने बायकोसह सगळ्या सामानासह वडिलांच्या घरात मुक्काम हलवला कारण मात्र मोठ्या थाटात सांगू लागला बाबा गेल्यानंतर आम्ही आईला एकटी सोडू शकत नाही भोळ्या भावड्या उषाताईंनी या कावेबाजपणाला सत्य मानलं आणि देवाचे आभार मानले उशिरा का होईना पण मुलाला सद्बुद्धी आली पण त्यांच्या खरे हेतू त्यांना ठाऊक नव्हते काही दिवसातच ईशाने संपूर्ण घरावर ताबा मिळवला उषाताईंचे सामान एका छोट्याशा खोलीत टाकलं वेदिकाने याला विरोध केला तेव्हा कार्तिक आणि ईशाने तिला सुनावलं माहेरी गरजेपेक्षा जास्त ढवळाढवळ धोल करू नकोस आणि शिव्या शाप देत तिला घराबाहेर काढलं उषाताईंची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत होती स्वतःच्याच घरात त्यांना दुय्यम होत्या थंडीचे दिवस सुरू होताच त्यांची तब्येत अधिक खालावली पण मुलाने आणि सुनेने त्यांच्या उपचारासाठी एक रुपयाही खर्च करण्याची तसदी घेतली नाही परिणामी त्यांची प्रकृती ढासळत गेली अखेर कार्तिकची हत्या सुमनताई त्यांची विचारपूस करायला आल्या वहिनीची दयनीय अवस्था पाहून त्या शून्य झाल्या त्याच वेळी कार्तिक आणि ईशा यांच्या खाटेजवळ बसून नाटकी सूर लावू लागले आईची आहे, आहे। कार्तिकचा गळा भरून आला आणि ईशा वरूनच म्हणाली खरंच आईचे एवढे हाल होताना पाहवत नाही त्यापेक्षा देवाने तिला लवकर मरण द्यावं हे एकताच सुमताईंचा थैथ झाला त्या संतापाने म्हणाल्या आईच्या मरणाच्या गोष्टी करताय पण डॉक्टरांकडे नेण्याचा विचारही करत नाही त्यांचा करडा आवाज ऐकून कार्तिक दचकला ईशाचा चेहरा उतरला सुमनताईंनी वेळ न दडवता थेट एका चांगल्या डॉक्टरांना बोलावलं योग्य उपचारांमुळे उषाताई हळूहळू सावरू लागल्या आणि त्यांची तब्येत पूर्ववत होऊ लागली पण आता त्या फक्त बाहेरून बऱ्या होत्या आतून मात्र त्या मातृत्वाच्या वेदनेने पोखरून निघाल्या होत्या आपल्या भूतकाळात हरवून गेलेल्या उषाताई अचानक वर्तमानात परत आल्या जेव्हा सुमनताईने त्यांना हाक मारली उषाबाईने तुमच्यासाठी खिचडी आणली आहे पटकन खाऊन घ्या तुम्हाला औषधं घ्यायची आहे नाही का नाही जीजीबाई मला भूक नाही त्या उदास स्वरात म्हणाल्या बहिणी काहीच खाल्लं नाही तर औषध कसं घेणार आणि औषध नाही घेतलं तर तुम्ही बऱ्या कशा होणार सुमनताई प्रेमाने म्हणाल्या उषाताईने खोल निश्वास घेतला काय करायचं बरं होऊन शरीराचं दुखणं औषधाने बरं होईल पण मनावर झालेले घाव मनच आजारी पडेल तर मी कशी बरी होऊ शकते सुमंताईंनी त्यांच्या डोळ्यात डोकावत विचारलं वहिनी तुम्हाला एक गोष्ट सांगू का खूप दिवसांपासून माझ्या मनात होती पण तुमच्यासमोर बोलण्याची हिंमत होत नव्हती जिजीबाई तुम्ही असं का बोलताय मी कधी तुमचं बोलणं मनावर घेतलं आहे का उषाताई हलकसं हसत म्हणाल्या तुम्ही माझ्यासाठी जे केलं ते कदाचित दुसरं कुणीही केलं नसतं थोडा वेळ थांबून सत्य बोलायला सुरुवात केली तुम्हाला तुमच्या मुलाने आणि आणि सुनेने या छोट्याशा ठेवले तुम्ही कित्येक दिवस झाले ते दोघं तुमची चौकशी सुद्धा करत नाहीत तुमची सून ईशा तर तुमच्या नातवंडांना तुमच्या जवळही पाठवत नाही आजारी पडल्यावरही तुमच्यावर उपचार करत नाही तुम्हाला असं वागवतायत जसं कोणी शत्रू ही शत्रूला वागवणार नाही आणि तरीही तुम्ही काहीच बोलत नाहीत का? सुमन निरुत्तर दादा इतके आजारी होते तेव्हा तुमचा मुलगा आणि सून त्यांची विचारपूस करायला आले नाहीत पण ते गेल्यावर घरावर ताबा घ्यायला मात्र दोघेही पुढे होते हे एकताच उषाताईंच्या हृदयाला एक मोठा झटका बसल्यासारखं वाटलं सुमनताई हलक्या रागाने म्हणाल्या हे कसले नाते संबंध आहेत जिथं मुलगा आपल्या आई वडिलांच्या उपकारांना विसरतो वृद्ध आईला सामान समजतो तिच्या मृत्यूची प्रार्थना करतो आईच असते आम्ही तर लहानपणापासून असं ऐकलंय की सासूला आईचं स्थान द्यावं माझ्या घरी अजूनही सर्वात जास्त महत्व मलाच दिलं जातं कुणीच मला जुन्या सामानासारखं वेगळं करून टाकलं नाही मग तुम्ही का हे सगळं सहन करताय उषाताईंच्या डोळ्यात अश्रू दाटले त्या हळूच म्हणाल्या जीजीबाई मुलगा तर आपलाच आहे ना किती केलं होतं मग त्याच्या विरुद्ध मी तक्रार तरी कशी करू जेव्हा नात्यांमध्ये स्वार्थ येतो तेव्हा ती नाती खोकली होतात आणि अशा वेळी आपल्याला गारानं गाण्यापेक्षा स्वतःची ताकद दाखवणं गरजेचं असतं जेव्हा मुलांना त्यांच्या आई वडिलांचं महत्व समजत नाही तेव्हा आई कर्तव्य असतं की त्यांनी त्यांना योग्य मार्गावर आणावं त्यासाठी साम दाम दंडभेद या चारही नीती वापराव्या लागल्या तरी हरकत नाही त्यांना हे ठणकावून सांगायला हवं की आम्ही म्हातारे झालो आहोत पण लाचार नाही सुमनताईंच्या या बोलण्याने उषाताईंच्या मनात खोलवर हलचल झाली सुमनताई गेल्यावर उषाताई विचारात पडल्या तसं तर त्यांचं वय खूप जास्त नव्हतं पण नवऱ्याच्या जाण्याच्या दुःखाने आणि आपल्याच मुला सुनेच्या असंवेदनशील वागणुकीमुळे त्यावेळी अगोदरच वृद्ध होऊन गेल्या होत्या त्यांना दोन नातवंड होती पण त्यांच्या सोबत बसण्यास कुणाकडे वेळ नव्हता या आजारपणात फक्त सुमनताई स्वतःच्या घरात एका अरुंद अडगळीच्या खोलीत त्या एकट्या पडल्या होत्या मनात या गोष्टीचा विचार करत करत डोळा लागला आणि झोपेतच त्यांना एक आवाज ऐकू आला अग उषा तू मालकीन आहेस या घराची प्रत्येक वस्तू तू आणली आहेस आठव किती प्रेमाने तू या घराला सजवलं होतं यशवंतराव म्हणाले बघा ना माझं घर आता माझं राहिलं नाही मला तरी या घरात फिरायला पण परवानगी नाही ताजी हवा घेणे तर सोडा माझ्या मुलाच्या मनात माझं अस्तित्वच नाही उषाताई उदासपणे बोलल्या जिजीबाई एकदम बरोबर बोलतात उषा जेव्हा तुझी कोणी किंमत करत नाही तेव्हा तुझी किंमत दाखव तुझ्या आयुष्याचा नाश करू नकोस हो तुला असं पाहून माझ्या आत्म्याला शांती मिळत नाही यशवंतराव सांगत होते त्यानंतर उषाताईंची झोपमोड झाली आणि त्या आजूबाजूला शोधू लागल्या पण जे शोधत होत्या ते कुठेही नव्हते त्यांना अचानक जाणवलं की हे एक स्वप्न होतं त्यानंतर उषाताईंमध्ये मोठा बदल झाला त्यांनी नियमित जेवण आणि औषधे घेतली काही दिवसातच त्या लवकर बऱ्या झाल्या वाढत्या वयामुळे शरीरात अशक्तपणा होता पण त्या चालू फिरू शकत होत्या एक दिवस उषाताई खोलीतून बाहेर आल्या आणि हॉलमध्ये बसल्या त्यांना पाहून कार्तिक म्हणाला आई तू बाहेर का आलीस तुला काही हवं होतं तर आवाज देऊ शकत होतीस ईशाने पाहिलं तर तुझ्यावर रागवेल असं म्हणून कार्तिक त्यांच्या मनगटाला पकडून त्यांना परत खोलीत पाठवू लागला त्यावर उषाताईंनी त्याचा हात जोरात झटकला आणि रागात म्हणाल्या का ती मला रागवेल तिचा काय अधिकार आहे हे माझं घर आहे आणि माझी मर्जी मी जिथे हवं तिथे जाईन ती कोण आहे मला घरात फिरू न देणारी कार्तिक आईच्या या रूपाला पाहून आश्चर्यचकित झाला नेहमी शांत आणि घाबरलेल्या उषाताई आज मोठ्या आवाजात बोलत होत्या तात्काळ ईशाचा आवाज घराच्या आतून आला टी व्ही कोण लावला टी व्ही या घराच्या मालकिनीने लावला आहे आणि मला वाटत नाही की याबद्दल कोणाला काही म्हणायचं असेल उषाताई ठामपणे म्हणाल्या आणि ईशा तनातना करत बाहेर आली आई तुम्ही इथं तुमचं धाडस कसं झालं तुम्ही सोफ्यावर कसं काय बसलात थोड्याच वेळात माझी किटी पार्टी आहे माझ्या मैत्रिणी येणार आहेत त्यामुळे तुम्ही गुपचूप तुमच्या खोलीत परत जा ईशा चिडून म्हणाली अजिबात नाही आज मला टीव्ही बघायचा आहे आणि मी दिवसभर टी व्ही बघणार तू तु तु तुझ्या मैत्रिणींना नाही म्हणून सांग उषाताई ठामपणे म्हणाल्या आणि हसत हसत बसल्या हे दृश्य पाहून ईशा विचार करू लागली आईमध्ये एवढा आत्मविश्वास कुठून आला तुम्ही बघत आहात ना तुमची आई काय बोलत आहे ईशा रागाने आपल्या नवऱ्याकडे पाहून म्हणाली आता कार्तिक उदास आवाजात म्हणाला आई तू तु तु तुझ्या खोलीत जाऊन बस तू ऐकलं नाहीस का ईशाची किटी पार्टी आहे हे बघ कार्तिक मला माहीत आहे तू तु तुझ्या बायकोचा गुलाम आहेस पण हे कधीही विसरू नकोस की हे घर माझं आहे उषाताई बोलतच होत्या की दरवाजाची बेल वाजली दरवाजा उघडला आणि समोर वकील उभे होते वकील साहेब तुम्ही त्यांना आत घेऊन ये उषाताईंचा आवाज ऐकू आला पण का कार्तिकांनी आश्चर्यचकित होऊन विचारले मला माझी वसियत बनवायची आहे उषाताईंनी गंभीरपणे सांगितलं आई मी एकुलता एक मुलगा असल्यामुळे या सगळ्यावर माझा अधिकार आहे कार्तिक थोडा रागाने म्हणाला अरे वा कार्तिक तुला अधिकार लक्षात आहेत पण कर्तव्य त्यांचं काय उषाताई म्हणाल्या त्यानंतर कार्तिक म्हणाला आई आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण करतच आहोत उषाताई गप्प राहू शकल्या नाहीत हो आईला एका अडगळीच्या खोलीत ठेवला आहेस आणि त्यानंतर डोकाहूनही पाहायचं नाही की ती जिवंत आहे की मेली तिला सगळ्यांपासून वेगळं ठेवलं आहेस आणि तू म्हणतोस की कर्तव्य निभावत आहेस कार्तिक तू तर खूप चांगलं कर्तव्य निभावत आहेस कार्तिक आणि जर मला अशाच प्रकारे राहायचं असेल तर मी एकटी पण राहू शकते मग मला तुमच्या कर्तव्याची अजिबात गरज नाही म्हणून मी ठरवलं आहे की पुढच्या महिन्यापासून मी घर भाड्याने देणार आहे आणि तुम्ही तुमचं सामान त्या अडगळीच्या खोलीत ठेवा मी एक खोली ठेवीन आणि बाकी घर भाड्याने देणार आहे त्याच रकमेतून माझा खर्च भागवेल आणि तुला तुझ्या कर्तव्यातून मुक्तता मिळेल उषाताई अजून बोलणारच होत्या की तेवढ्यात कार्तिक आणि ईशा दोघेही पटकन उषाताईंच्या पायाजवळ येऊन बसले त्या आईच्या पायाजवळ जाऊन ज्या आईशी कितीतरी दिवस ते बोलले नव्हते आई, जा आई तू असं करू नकोस आम्ही त्या अडगळीच्या खोलीत कसं राहू शकतो मी माझ्या कंपनीमध्ये इंजिनियरच्या पदावर आहे मला भेटायला मोठमोठे लोक येतात आणि ईशाच्या मैत्रिणी येतात जर लोकांनी आम्हाला त्या अडगळीच्या खोलीत पाहिलं तर आमची काय इज्जत राहील तू हा विचार कर आमच्याबरोबर तुझी दोन नातवंड राहतात त्यांचा अभ्यास तर होणारच नाही कार्तिक हात जोडून म्हणाला अरे बा काय छान बोलतोस तू जेव्हा तुझी आई तिथे राहत होती तेव्हा कोणताही त्रास नव्हता आणि आता जेव्हा तुला स्वतःला राहायचा आहे तेव्हा त्रास होऊ लागला आणि कोणती नातवंड तीन ज्यांना तू माझ्या जवळही पाठवत नव्हता मी का त्यांच्याबद्दल विचार करू उषाताई घशातून सापासारखी वाक्य ओकत म्हणाल्या मी आता ठरवलं आहे त्यामुळे आता यामध्ये काहीच बदल होणार नाही मी जिवंत आहे तोपर्यंत हे घर भाड्याने देणार आणि माझ्यानंतर या घरावर फक्त माझ्या मुलीचा आणि जावयाचा अधिकार असेल तेच योग्य हकदार आहेत त्यांनी प्रत्येक पावलावर आमची साथ दिली आहे कारण नालाय का तू तर तुझ्या बायकोच्या गुलामगिरीत तुच्छ होऊन तुझ्या बहिणीशीही नातं तोडलंस तुझ्या बहिणीनेच तुला जीवदान दिलं आहे होतं तुझा मोठा अपघात झाला होता आणि तुझ्या उपचारांसाठी लाखो रुपये लागले होते त्यावेळेस तुझ्या बहिणीने आणि भाऊजींनी कोणत्याही स्वार्थाची भावना न ठेवता तुझ्या बापाच्या हातावर पैसे ठेवले होते आणि तू त्यांचे हे असे उपकार फेडलेस उषाताईंचा आवाज थोडा मोठा झाला होता मुलगा आणि सोन शांततेत मान खाली घालून ऐकत होते तुझ्या बाबांना त्यांच्या शेवटच्या क्षणी तुला भेटायचं होतं नातवंडांचं तोंड एकदाच पाहायचं होतं पण तू तुझ्या बायकोच्या प्रेमात एवढा आंधळा झाला होता की तुझं तु तु घर तु तुझं कुटुंब तुझ्या बाबांच्या इच्छाही तुझ्या नजरेतून गायब झाल्या आई आम्हाला माफ करा खरंच आम्ही स्वार्थामध्ये आंधळे झालो होतो जे या घराच्या मालकिनीचा अपमान केला पण आम्हाला आमच्या चुकीची एवढी मोठी शिक्षा देऊ नका ईशा हात जोडून म्हणाली ठीक आहे फक्त म्हणण्यासाठी नाही तर मुला आणि सुनेचं तुम्ही कोणतंच कर्तव्य पूर्ण केलं नाही फक्त एक नावापुरतं नातं आहे तुमचं तुम्ही काहीच कर्तव्य पार पाडलं नाही तरी मी एक आई आहे मी कधीच तुम्हाला वेगळं मानलं नाही फक्त त्या नात्यासाठीच मी तुम्हाला संधी देत आहे मी आता तुम्हाला दोन खोल्या देणार आहे पण वरचा मजला आता मी भाड्याने देणार आहे कारण मला पण पैसे हवे आहेत आता मी तुमच्या समोर हात पसरणार नाही हे ऐकून ईशा चकित होऊन म्हणाली आई फक्त दोन खोल्या उषाताई ठाम आवाजात म्हणाल्या एक तुझ्यासाठी आणि एक मुलांसाठी आणि ती अडगळीची खोली जर तुम्हाला पाहिजे असेल ती पण तुमच्यासाठी आहे यापेक्षा अधिक मी तुम्हाला काहीही देऊ शकत नाही तुम्हाला स्वीकारायचं असल्यास राहा नाहीतर दरवाजे खुले आहेत भाड्याच्या घरात जाऊन राहा उषाताईंच्या या कठोर निर्णयामुळे त्या स्वत देखील आतून खूप तुटल्या होत्या पण याशिवाय त्यांच्याजवळ दुसरा कोणताच मार्ग नव्हता नाही नाही आम्ही दोन खोल्यातच राहू जर जास्त गरज भासली तर अडगळीची खोली दुरुस्त करून घेतो ईशाच्या बोलण्याला मध्येच मोठ्या आवाजात थांबवलं आणि हो माझ्या मुलीला जेव्हा हवं असेल आणि कितीही दिवस माझ्या घरात राहायचं असेल तर ती राहू शकते आणि मला तुमच्याकडून जर एकदाही उपेक्षेचा चिलकार झाला तर मी निर्णय घेण्यासाठी एक क्षणही वेळ लावणार नाही आज उषाताईंचे हे रूप पाहून ईशाला काही बोलायचं धाडसच झालं नाही आपल्या मैत्रिणींना फोन करून तिने किट्टी पार्टी रद्द केली होती काही दिवसातच वरचा मजला भाड्याने दिला आणि आपली बनवली ज्यामध्ये घराचा अर्धा भाग त्यांच्या मुलाच्या नावावर आणि अर्धा भाग त्यांच्या मुलीच्या आणि जावयाच्या नावावर केला तेच हकदार होते जे खरंच त्यांची काळजी घेत होते हे सर्व करत असताना वसीयतीची माहिती मुलाला आणि सुनेला लागू दिली नाही आणि आता उशाताई आत्मविश्वासाने शांतपणे परिपूर्ण जीवन जगत होत्या कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह